नमस्कार मित्रांनो, आज 8 जानेवारी 2024. आजही महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये वातावरणात बदल राहणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये आजही पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर वातावरणात बिघाड होणार आहे, कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन कोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच वातावरणात बिघाड बघायला मिळू शकतो. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यात पावसाला पोषक वातावरण निर्माण होत असल्याने राज्यात बऱ्याच भागामध्ये वातावरणात बिघाड होत आहे. बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. राज्यातील ढगाळ वातावरणामुळे तापमानात मोठ्या प्रमाणात बदल आपल्याला बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात तापमानात चढ उतार बघायला मिळत आहे. मागील 24 तासामध्ये निफाड येथे निचांकी जे तापमान बघायला मिळालं ते 11 अंश सेल्सिअस तापमानाची निचांकी नोंद झाली. तर जे काही कमाल तापमान होतं, सर्वसाधारण तापमान ते 14 ते 20 अंश दरम्यान राज्याच्या बहुतांश भागामध्ये मागील 24 तासामध्ये बघायला मिळाले. सध्याच्या स्थितीला मित्रांनो, राजस्थान तसेच उत्तर भारतामध्ये थंडीची लाट आलेली आहे. राजस्थानमधील सिकार येथे जे काही निचांकी तापमान होतं ते 2 अंश सेल्सिअस इतकं कमी नोंदलं गेलं. उत्तरी भागामध्ये बहुतांश राज्यामध्ये पंजाब, हरियाणा, चंदीगड, राजस्थान तसेच उत्तर प्रदेशच्या बहुतांश भागामध्ये थंडीची लाट जी आहे ती मागील काही दिवसापासून कायम आहे. महाराष्ट्रातील मात्र थंडी ओसरली आहे. बऱ्याच भागामध्ये तापमानात वाढ होताना बघायला मिळत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील तापमानात वाढ होताना बघायला मिळत आहे. आज मित्रांनो, राज्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता आहे. सध्यास्थितीला जो काही कमी दाबाचा पट्टा आहे तो अरबी समुद्रामध्ये एकदम कोकण किनारपट्टीपासून ते भारताच्या एकदम कडेच्या दक्षिण टोकापर्यंत सक्रिय आहे. त्यामुळे दक्षिण भारतामध्ये आज काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आज मित्रांनो, मुख्यत्वे करून दुपारी आणि दुपारनंतर जो काही कोकण किनारपट्टी आणि कोकण किनारपट्टी लगतचा भाग आहे त्यामध्ये नाशिकचा पश्चिम पट्टा, पुणे, सातारा, सांगलीचा पश्चिम भाग या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. उद्यापासून मित्रांनो वातावरणात मोठा बदल होणार आहे. काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह उद्यापासून पावसाची शक्यता आहे. याविषयीची अपडेट आपण 9, 10 आणि 11 जानेवारीची अपडेट आपण पुढील 2 तासामध्ये देणारच आहोत. आज मित्रांनो दुपारनंतर मुख्यत्वे करून नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक परिसरामध्ये हलका पाऊस देखील बघायला मिळू शकतो. फार काही जोरदार पावसाची शक्यता नाही. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच इकडं पुणे, पुण्याचा पश्चिम भाग, सातारा, साताऱ्यात आसपासचा परिसर बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर बघायला मिळेल. तर सातारा, सांगली, कोडोली या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता.
एकदम कडेचा दक्षिण भाग आहे रत्नागिरी तसेच राजापूरच्या तुरळक भागामध्ये आज हलका पाऊस होऊ शकतो. कोडोली आणि कोल्हापूरच्या काही काही ठिकाणी हलक्या ते एक दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील नाकारता येणार नाही. या व्यतिरिक्त मित्रांनो मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी फ्रेश वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव तुरळक भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आज वातावरण मोकळं राहील. तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. परंतु उद्यापासून मित्रांनो राज्यात पाऊस वाढणार आहे. उद्या काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो नागपूर विभाग आणि अमरावती विभागामध्ये आज फ्रेश वातावरण बहुतांश भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणीच विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. ही होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.